नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा कशा द्याव्यात यावर आधारित आजचा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. प्रथमतः आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयेच्या सणाप्रसंगी अशा रीतीने तुम्ही शुभेच्छा द्या. सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. या पवित्र दिवशी तुमचं आयुष्य सुख, समृद्धी आणि समाधानाने भरभरून जावो. चला एकमेकांना प्रेमपूर्वक शुभेच्छा देऊया. अक्षय तृतीयेसाठी अत्यंत सुंदर शुभेच्छा. 1. अक्षय तृतीयेच्या पवित्र दिवशी तुमच्या आयुष्यात अनंत सुख, समृद्धी व आरोग्य नांदो. अक्षय आनंदाचा वर्षाव तुमच्यावर सदैव होत राहो. 2. शुभेच्छा या अक्षय तृतीयेनिमित्त. नव्या संधी, नव्या आशा आणि निरंतर भरभराट तुमच्या जीवनात फुलावी. 3. जसे या दिवसाला क्षय नाही तसेच तुमच्या आनंदालाही कधीच क्षय होऊ नये. अक्षय तृतीयेच्या आपणास आणि आपल्या परिवारास मनपूर्वक शुभेच्छा. 4. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं समृद्धीचे दरवाजे तुमच्यासाठी सदैव उघडे राहो. प्रेम आणि यशाने तुमचे जीवन उजळून निघो. 5. पवित्र अक्षय तृतीयेला ईश्वर तुमच्यावर अपार कृपा करो. तुमचे सर्व स्वप्न सत्यात उतरो. 6. ही अक्षय तृतीया तुमच्या आयुष्यात सतत यश, समाधान आणि भरभराट घेऊन येवो. शुभेच्छांसह आनंदाचा वर्षाव. 7. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमचा प्रत्येक दिवस सोन्यासारखा उजळू दे. प्रत्येक क्षणात सौख्य, शांती आणि समाधान नांदो. 8. या अक्षय तृतीयेला तुमच्या आयुष्यातील सर्व नवे अध्याय प्रेम, यश आणि आरोग्याने सजले जावोत. मनपूर्वक शुभेच्छा. 9. संपत्ती, प्रेम आणि समाधानाचे अक्षय भांडार तुमच्या आयुष्यात सदैव वाढत राहो. अक्षय तृतीयेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. 10. जसा गहू तांदळाचा अक्षय साठा या दिवशी शुभ मानला जातो, तसेच तुमच्या घरी सुख समृद्धीचा अक्षय साठा वाढत राहो. अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. 11. 3.5 मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या अक्षय तृतीयेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही अक्षय तृतीया सुख, समृद्धी, यश आणि आरोग्याचा ठेवा घेऊन येवो, हीच आजच्या मंगलदिनी सदिच्छा. तर बांधवांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.